वळला गट क्रमांक या मैदानातील वीस वळला. गट क्रमांक वीस मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. वीस सुटण्यासाठी सज्ज, वीस सुटला, वीस मध्ये लढत चालली. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असा मैदान, या मैदानातील वीस पळतोय. वीस मध्ये काटाकीर लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्या सुंदर अशी गाडी पळते. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर आणि सोनिया ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक वीस चा निकाल, निकाल आणि निकाल. वीस चा निकाल. तास क्रमांक चार मधून पलाडी अंबिका माता प्रसन्न श्रीमती सिंधुताई सुरेश राऊत शिरवळ या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन आहे.
चला एकवीस ते तीस वाले गाड्या उद्या, एकवीस ते तीस वाले गाड्या उद्या. चला पाय उचला, तीस वाले मैदानात येऊ द्या.
एकोणीस मधले बैलगाडी मालक स्टेजशी संपर्क साधायचा.